आणि ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. विनोद तावडे यांनी शरद पवारांना उत्तर देणारं असे ट्विट केलेलं आहे, ते आपण पाहूया. अमित शहांची तडीपारी दरोडा आणि चोरीसाठी नव्हती असं विनोद तावडेंनी म्हटलेलं आहे. शरद पवारांनी अमित शहा यांच्यावर टीका केली होती, त्याला विनोद तावडे यांनी ट्विटनं उत्तर दिलेलं आहे.
माननीय शरद पवार साहेबांनी आदरणीय अमितभाई शहांना तडीपार गृहमंत्री म्हटलं. ही तडीपारी कशासाठी होती? की पाकेटमारी, दरोडा यासाठी नव्हती, तर लष्कर ए तोयबाचा हस्तक स्मगलर सोहराबुद्दीनची गुजरात पोलिसांकडनं एन्काउंटर झाला. त्याविषयी न्यायालयाला असं वाटलं की ही चौकशी चालू असताना गृहराज्यमंत्री असणारे अमित शाह हे गुजरात बाहेर असले पाहिजेत, ज्यात ते नंतर निर्दोषी सुप्रीम कोर्टात सिद्ध झाले. त्यामुळे अनावश्यक एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये.